विजय असो.
भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम. मातरम.
भारतीय जनता पार्टीचा
जय असो.
जय असो.
थोडा मागे वा. ओ ताई, थोडा मागे वा.
भारतीय जनता पार्टीचा
जय असो.
हा, बसून घ्या आता. फोटो फोटो संपले. तुम्हाला काय करतो, ग्रुपनं ज्याला ज्याला फोटो काढायचा ना खासदार साहेबांसोबत, ते नंतर काढतो. हा? सर्वांना पहिले भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण हा कार्यक्रम बाहेर करणार होतो, पण आचारसंहितामुळं, खासदार साहेब येत असल्यामुळं आपण त्याला बाहेरून मध्ये शिफ्ट केलंय, कारण त्याचं आचारसंहितामुळं रस्त्यावर रोडवर करायचं नाही. पार्टी ऑफिसला परवानगी असल्यामुळे तिथं करता आलं. आपल्याला इथं परवानगी नसल्यामुळं आपल्याला मध्ये ते सत्कार खासदार चिखलीकर साहेबांच्या हस्ते आपण इथं करणार आहोत. 2 मिनिट आपण बसून घ्या जेवढे मध्ये आहे तेवढे, आणि त्याच्यानंतर
10 एप्रिल 1980 ला.
हो दिलीप सावकार.
हा, दिया, दिया.
भारतीय जनता पार्टीचा
भारत माता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आपले मार्गदर्शक आदरणीय जनार्दन ठाकूर यानंतर दिवस म्हणून आपण इथं साजरा केला. त्यानिमित्त जनसंघ ते भाजपा त्यावेळेचे जे कार्यकर्ते होते त्यांचा
पक्षाच्या 45व्या वर्धापना दिनानिमित्त आज नांदेड महानगर भारतीय जनता पक्षातर्फे झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला आदरणीय लोकप्रिय नांदेडचे खासदार आणि अधिकृत उमेदवार यांची उपस्थिती होती. आणि आज भारतीय जनता पार्टीमधून जनसंघापासून ज्यांनी ज्यांनी आपलं काम केलं आणि आज त्यांचा सर्व सिनियर लोकांचा, ज्येष्ठ लोकांचा सत्कार करण्यात आला आणि माझ्या झेंड्याला वंदन करण्यात आलं, सलूट देण्यात आला. हा कार्यक्रम आपण इथं आयोजित केला होता. हा कार्यक्रम भारतीय जनता पक्ष स्थापनेचा पूर्ण मंडळामध्ये पूर्ण बूथवर प्रत्येक आमचा बूथ अध्यक्ष आणि मंडळ अध्यक्ष शक्ती हा करत आहे. पूर्ण महानगर क्षेत्रामध्ये दोन्ही विधानसभा मतदारसंघात प्रत्येक बूथवर आजचा भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आमचे सर्व कार्यकर्ते साजरा करत आहेत. सर्वांना आणि पूर्ण जनतेला माझ्यातर्फे या स्थापना दिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
45वा वर्धापन दिन
महानगराच्या कार्यालयामध्ये दिलीप भाऊ कंदकुर्ते यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षामध्ये योगदान देणारे ज्येष्ठ मंडळी यांचा सन्मानही त्यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं आणि भारतीय जनता पक्षाच्या ध्वजाला सलामी देता येते याचा आज अतिशय आनंद मला होतोय. वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्व बंधू भगिनींना शुभेच्छा आहेत, परंतु वर्धापन दिनाच्या निमित्तानं जनतेच्या ज्या ज्या काही अपेक्षा आहेत भविष्यामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वात पूर्ण करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे. भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेच्या नंतर ज्यांचं ज्यांचं बलिदान झालं त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि वर्धापन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.